नमस्कार, Beed Times आपलं सर्वांचे स्वागत. आज आपण अ, गहू जे या प्लॉटमध्ये आला होतं, गव्हाचं नियोजन कसं असते. अ, सर्वप्रथम आपल्यासोबत कवटेकर सर आहेत. सर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार. मी अ, कवटेकर भरत पिट्टीचा. मी वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्ट या संस्थेमध्ये काम करत आहे आणि या प्लॉट आपला डेमो प्लॉट म्हणून आहे. बाकी तुम्हाला जी माहिती विचारत असेल तर अ, मी सांगू शकतो.
अ, काय सांगता सर, अ, हे गहू आहे, हे प्लॉट आहे, या प्लॉटला खताचं नियोजन व फवारणी नियोजन कसं असतं, काय सांगता आपण?
या प्लॉटचा सर्वप्रथम अ, जे अ, बियाणं आणलं होतं त्या बियाणाचं बीज प्रक्रिया केली. बीज प्रक्रिया केल्याच नंतर ह्या अ, त्या बियाणाला पेरता वेळेस अठराशे चाळीस खत डी ए पी त्यासोबत पेरली. त्याच्यानंतर अ, एक महिन्याच्या झाला, एका महिना म्हणजे एक तीस दिवसाच्या कालावधीत फुटवा होण्यासाठी अ, बारा एकसष्टची फवारणी घेतली आणि एकोणीसशे एकोणीसची एक फवारणी घेतली. त्याच्यानंतर अ, खुरपणीच्या वेळेस आम्ही ओंजिला संस्थेकडून ओंजिला घेतला होता. ओंजिला एक अ, खताचाच प्रकार आहे, तो लिक्विड असते, ते पाण्यावाटे सोडून दिलं आणि त्याच्यानंतर आता एक अ, साठ पासष्ट दिवस झाले आहेत गव्हाला.
आता खत खताचं नियोजन काय सांगितलं आपण?
त्याला खताचं काही नाही, ओंजिला हे खताद्वारेच, म्हणजे ओंजिला हे खताचाच प्रकार आहे, फक्त ते लिक्विड मध्ये आहे. आणि पेरणीच्या वेळेस अठराशे चाळीस हे D A P basal dose म्हणून दिला होता.
आता काय काय ठिकाणी अ, युरिया बी टाकते तर ह्याचा काय उपयोग होतो का?
नाही, युरिया हा अ, पाण्यात जरी टाकला तरी तो उडून जातो आणि असं जमिनीवर जरी शिंपडला तरी तो त्याचे जेवढं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला तेवढं भेटत नाही. त्यामुळे युरिया नाही टाकलेला चांगला असतो. त्यापेक्षा युरिया टाकण्यापेक्षा जर आपण स्लरी जरी पाण्याद्वारे दिली अं, तरी त्या युरियापेक्षा बेटर आहे.
ह्याच्यामध्ये कीटकनाशक फवारणी कधी केली पाहिजे, काय सांगता?
अं, कीटकनाशक फवारणी एक आम्ही पंचेचाळीस दिवसा अं, एक पहिली पंधरा दिवसांनी केली होती. कीटकनाशक फवारणी केली नव्हती आम्ही, त्याला अं, दशपर्णी अर्क फवारलं होतं, दशपर्णी आणि निमार्क. त्यानंतर पंचेचाळीस दिवसाला एक आणि पंधरा दिवसाला एक अशा दोन फवारण्या केल्या आम्ही.
आता जो गहू आहे, ह्याची ओंबी आहे, अ, ह्याची लांब ठेवण्यासाठी आणि चांगली होण्यासाठी काय करायला लागेल
हम्म. आता पाठीमागे एक आम्ही अं, बारा एकसष्ट फवारलं होतं ना, तेच अजून एकदा एक अं, बारा एकसष्टची अजून एक वेळेस फवारणी घ्यायची.
असं? आणि पाण्याचे व्यवस्थापन कसं काय?
पाण्याचं व्यवस्थापन, जेवढं पाणी तुम्ही जास्त दिवसांनी देताल, आता रेग्युलर जमीनचा प्रकार आहे तो काळा आहे, त्यामुळे मध्यमवर्गीय जमीन आहे, त्यामुळे पंधरा ते वीस दिवसाला पाण्याचं नियोजन ओके होतं.
Thank you.
धन्यवाद.